नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024ला soyabean ला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 2100 क्विंटल, कमीत कमी दर 4280, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल, आवक 420 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1255 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4132 आणि सर्वसाधारण दर 4124 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 328 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 1680 क्विंटल, कमीत कमी दर 3980, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4265 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 14,589 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4001 आणि सर्वसाधारण दर 3900 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल, आवक 310 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4060 आणि सर्वसाधारण दर 3920 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 2626 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4175, सर्वसाधारण दर 3975 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 42,092 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4050 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 6085 क्विंटल, कमीत कमी दर 3520, जास्तीत जास्त दर 4580, सर्वसाधारण दर 4255 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4050 आणि सर्वसाधारण दर 3775 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक 767 क्विंटल, कमीत कमी दर 3480, जास्तीत जास्त दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 11,413 क्विंटल, कमीत कमी दर 3150, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड, आवक 107 क्विंटल, कमीत कमी दर 1695, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024ला soyabean ला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये. आर्वी बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4892, जास्तीत जास्त दर 4892 आणि सर्वसाधारण दर 4892 रुपये प्रति क्विंटल. कळमनुरी बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4320, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. उमरखेड ढाणकी बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4320, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024ला कापसाची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. लातूर बाजार समिती आवक 42,092 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 14,589 क्विंटल, जालना बाजार समिती आवक 11,413 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 10,647 क्विंटल आणि उदगीर बाजार समिती 8,600 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 11 नोव्हेंबर 2024ला एकूण आवक होती 1,49,072 क्विंटल, जी की आज 4,100 क्विंटलने वाढून 1,53,172 क्विंटल एवढी आवक आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024ला आपल्याला आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 11 नोव्हेंबर 2024ला soyabean ला प्रति क्विंटल 4996 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला होता, जो की आज 12 नोव्हेंबर 2024ला 7150 रुपये म्हणजे 2154 रुपये प्रति क्विंटलने आपल्याला वाढलेला पाहायला इथे मिळते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.